आज माळशिरस तालुक्याच्या वतीनं आज माळशिरसच्या तहसीलदार यांना एक निवेदन दिलेलं आहे. मस्साजोग या ठिकाणी जी घटना, दुर्दैवी घटना घडली, त्या दुर्दैवी घटनाचा संपूर्ण महाराष्ट्रामधून आक्रोश व्यक्त केला जात आहे. या संदर्भात अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं जे तहसीलदार माळशिरस यांना निवेदन दिले, या संदर्भात माझ्या पाठीमागं आपण पाहताय मराठा समाजासह संपूर्ण बहुजन बांधवांच्या वतीनं आज माळशिरसच्या तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. नेमकं काय निवेदन दिलं या संदर्भात आपण या मराठा बांधवांशी आणि बहुजन बांधवांशी चर्चा करणार आहोत. आज माळशिरसच्या तहसीलदारांना जे निवेदन दिलं ते कशा संदर्भात निवेदन होतं?
मस्साजोग येथे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि ही घटना एका दलित समाजातील युवकाला ज्या ठिकाणी पवनचक्कीच्या संदर्भामध्ये दमदाटी केली जात आहे व त्याला त्रास दिला जात आहे, त्याच्यामुळे तेथील सरपंच मराठा समाजाचे संतोष देशमुख हे त्या ठिकाणी त्या दलित युवकावर अन्याय होत आहे म्हणून त्या ठिकाणी ते गेले व त्या युवकाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिले. परंतु ते ठामपणे उभं राहिल्यानंतर त्यांना एवढी मोठी किंमत त्याची मोजावी लागेल ही या महाराष्ट्रामध्ये कधीही त्यांना कल्पना हो महाराष्ट्रामध्ये असं होऊ शकतं असं त्यांना कल्पनाही नव्हती. परंतु त्यांची अशा पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे की जेणेकरून माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे सरकारला आमची विनंती आहे की सरकारनं लवकरात लवकर या उर्वरित आरोपींना अटक करावी आणि जे आरोपी अटक झालेत आणि जे उर्वरित राहिले त्या आरोपींवरती मोक्यासारखा कायदे का कारवाई करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत त्यांना जामीन होता कामा नये, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवावी एवढी विनंती आम्ही या ठिकाणी मा महाराष्ट्र शासनाला करीत आहे. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी माळशिरस तहसील ऑफिसला निवेदन सादर केलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा व बहुजन समाजातील युवक पद्धतीने गुंडागर्दी दहशत करून केला जात असेल तर अशा पद्धतीने ही दहशतगिरी संपवण्याचं काम या महाराष्ट्र सरकारचं माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि लवकरात लवकर या युवकाला न्याय देण्यासाठी समाजातील युवकांना पुढच्या भविष्याच्या पिढीला अशा पद्धतीनं कुठलीही झळ पोचू नये एवढीच विनंती करतो आणि मग या ठिकाणी एवढं सांगतो.
कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी देखील त्या ठिकाणी भेट दिलेली होती आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून ज्या पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात आलेला होता, अतिशय आम होता, परंतु मागणी केली होती अजितदादांकडे की संबंधित जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील एकाही आमदाराला त्या ठिकाणी जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी त्यांना मंत्री करू नये. आपण एकीकडे फडणवीस साहेबांना या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि हत्यारांना किंवा ज्यांनी कोणी हे कृत्य केलं असेल त्यांना शिक्षा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करताय, परंतु अजितदादा पवार साहेबांनी तर संबंधित जिल्ह्यातील आमदारांना मंत्री केला, याकडे कसं पाहता?
या ठिकाणी संभाजीराजेंची मागणी अतिशय योग्य होती, परंतु तेथील परिस्थिती पाहता त्या ठिकाणी जे आमदार असतील त्यांनीही जर समजा त्या खुनाच्या गुन्ह्याशी त्यांच्या निकटवर्त्यांचा काय संबंध असेल तर त्यांचा चौकशी करावी आणि चौकशीच्या अंती जर त्याच्यामध्ये तथ्य आढळलं तर त्या आमदाराला मंत्री जरी केलं असलं आधी आज तरी त्या आमदाराची मंत्रिपदसुद्धा काढून घेण्यात यावं अशी मी अजितदादांनासुद्धा मागणी करतो. आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये एक कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जो निर्माण झालेला आहे तो प्रश्न आणि लोकांनी जनतेनं खुल्या मनानं या ठिकाणी फिरावं असं या ठिकाणी या देशामध्ये या राज्यामध्ये व्हावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि लवकरात लवकर याची चौकशी करावी आणि त्याच्यामध्ये जर हे दोषी असतील या जे मंत्री केलेत ते तर त्यांना लगेच बडतर्फ करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
आज आपण पाहिलं मराठा समाजाबरोबर काही बहुजन समाज बांधवांनी देखील निवेदन दिलं आहे. यामध्ये कुठल्या कुठल्या समाज बांधव आजच्या या निवेदनामध्ये सहभागी झाले?
या ह्याच्यामध्ये दलित समाजाचे बांधव आहेत, मुस्लिम समाजाचे बांधव आहेत, धनगर समाजाचे बांधव आहेत, बहुजन समाज आहेत, या ठिकाणी मायक्रो ओबीसीचे बांधव आहेत. या ठिकाणी सर्वसमावेशक हा तालुका कधीही जातीवाद नाही. त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण काम करत असताना बहुजन समाज म्हणून काम करतो आणि ह्याच्यासाठी सर्वजण एक एका दिलानं आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. या ठिकाणी कुठल्याही जरी समाजावर अन्याय झाला तर अशाच पद्धतीने आम्ही या ठिकाणी चळवळीच्या वतीनं आवाज उठवण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीने माळशिरसच्या तहसीलदारांना मराठा समाजाबरोबरच दलित बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, सर्व बहुजन समाज बांधवांच्या वतीनं माळशिरसच्या तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि संतोष देशमुख यांच्या खून हत्यारा जो कोणी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी. एकेकाळी मुख्यमंत्र्यांना सुद्धा कोपर्डीच्या घटनेची आठवण करून देणारी ही घटना आहे. त्यामुळे मराठा समाजाबरोबर माळशिरस तालुक्यातील बहुजन समाज देखील या घटनेमुळे विचलित झालेला प्रशासनाने असंही आवाहन या बहुजन समाज बांधवाच्या वतीनं करण्यात आलं आहे. कॅमेरा पर्सन दत्ता गोरेसह मी निनाद पाटील, भूमिपुत्र न्यूज, माळशिरस. घोषणा दे.